कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. मात्र राज्यात जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. आज कोकण घाटमाथ्यासह पावसाचा जोर वाढणार असल्यानं दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार सरी तसंच विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कुठे कोणता अलर्ट दिलाय बघा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथ्याला Orange alert दिलाय. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्याला Orange alert दिलाय. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, जळगाव, चंद्रपूरला येलो अलर्ट दिलाय. नंदुरबार, संभाजीनगर, जालन्यालाही येलो अलर्ट दिलाय. तर अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदियाला येलो अलर्ट जारी करण्यात आले.
येणाऱ्या 4 ते 5 दिवसांचा महाराष्ट्राचा जर विचार कराल तर कोकण आणि कोकणामध्ये आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता येणारे 4 ते 5 दिवस आहे. ओके. मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात पण तशीच परिस्थिती राहील आणि विदर्भामध्ये येलो अलर्ट दिला गेलेला आहे येणारे 3 ते 5 दिवस. मुसळधार पावसाबरोबरच विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता विदर्भामध्ये आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.